नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार प्रचंड तेजी. पण 15 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार की ज्यामुळे आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार प्रचंड तेजी. आणि या प्रचंड तेजीमध्ये मग आपल्याला 15 ऑक्टोबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 100% येणार प्रचंड तेजी. पण 15 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 ऑक्टोबर नंतर सोयाबीनच्या बाजारभावात देशांतर्गत बाजारात 100% येणार प्रचंड तेजी. चला जाणून तर घेऊया. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये जी बाजारभाव पातळी ती 4700च्या आसपास आहे. लक्षात घ्या मित्रांनो की 15 ऑक्टोबर नंतर अमेरिकेतील सीबॉटवर जो बाजारभाव आहे तो सोयाबीनचा $10.50 प्रति बुशेल्स पार जाऊन $11 प्रति बुशेल्सच्या आसपास पोहोचण्याची शक्यता. त्यानंतर 15 ऑक्टोबर नंतर देशामध्ये मोदी सरकारची सोयाबीन खरेदी आणि त्याच्याच बरोबर परतीचा पाऊस, या तीन महत्वाच्या कारणांमुळे आपल्याला कमीत कमी 300 व जास्तीत जास्त 500ची तेजी 15 ऑक्टोबर नंतर दिसणार. आणि या तेजीमध्ये बाजारभाव आपल्याला सुरुवातीला 5000 आणि त्यानंतर 5200 पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको.
पण सध्याच्या कंडिशनला 15 ऑक्टोबर नंतर बाजारभाव तात्काळ 5,500 जाईल असे चिन्ह संकेत दिसत नाहीत. म्हणजे लक्षात आला का की बाजारभाव आपल्याला 15 ऑक्टोबर नंतर 100% वाढताना दिसणार आहे, पण आपल्याला जी तेजी दिसणार आहे ते 300-400ची असणार आहे, 5,500च्या पार भाव काय जाणार नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजार काय राहणार, सोयाबीनचा बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.